Dear friends, welcome to You Can Speak Kit and V T Shinde Spoken Kit and Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे. जर तुम्ही आमचं VT Shinde Spoken Kit and Classes हे ॲप जर इन्स्टॉल केलं असेल तर आमच्या ॲपमध्ये जो A to Z grammar with writing स्किलचा course आहे, त्या कोर्सचा सिलेबस काय आहे, त्या कोर्समध्ये आम्ही कोणते कोणते टेक्निक्स वापरलेले आहे, तुम्हाला कोणते कोणते बेनिफिट्स मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचं VT Shinde Spoken Kit and Classes हे ॲप इन्स्टॉल केलं असेल तर आमच्या ॲपमध्ये अजून एक मुख्य कोर्स आहे, तो म्हणजे 60 to 90 days spoken English course along with 4 books, की ज्या कोर्समध्ये तुम्हाला 4 पुस्तकं मिळत असतात. आणि दुसरा एक महत्त्वाचा कोर्स आहे तो म्हणजे A to Z grammar with writing skill. कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवण्यासाठी हा कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. मग मित्रांनो, जर तुम्हाला ग्रामरचा कोर्स जर परचेस करायचा असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, प्रथम तुम्ही आमचे काही डेमो व्हिडिओ जरूर बघा, कारण हे खूप खूप महत्त्वाचं असतं. आणि आमचे काही डेमो व्हिडिओज बघितल्यानंतर सर तुम्ही आम्हाला कोणते कोणते टॉपिक शिकवणार आहे किंवा ग्रामरचा कोणता कोणता सिलेबस आणि कसा कव्हर करणार आहे हेच मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला नीट ऐकायची आहे आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे. तर जो काही सिलेबस आहे आपण जो ग्रामरचा तयार केलेला आहे, मित्रांनो सर्वात महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आमच्या फाउंडेशनला 35 वर्षांहून अधिक अनुभव आहे आणि मी स्वतः ह्या पद्धती 20 वर्षांपासून मुलांना दिवस रात्र शिकवत आहे. त्यामुळे मला तुमच्या अडचणी माहिती आहे. जर तुम्हाला ग्रामर शिकायचं असेल, स्पोकन इंग्लिशमध्ये परफेक्ट व्हायचं असेल तर आमच्याकडे वेगवेगळे टेक्निक्स आहे. पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आमचे स्पोकन इंग्लिशचे टेक्निक्स हे पूर्ण वेगळे आहे. स्पोकन इंग्लिशच्या कोर्समध्ये देखील तुम्ही ग्रामर शिकत असतात, परंतु तेथे आपण बोलण्याची प्रॅक्टिस जास्त करून घेत असतो. आणि हा जो ग्रामरचा कोर्स आहे हा एक्झाम ओरिएंटेड कोर्स आहे, इन्क्लुडिंग रायटिंग स्किल. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ग्रामर शिकत असतात, परंतु आपण जे काही परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात, पैकीच्या पैकी मार्क्स कसे मिळवायचे, व्याकरणाची भीती कशी दूर करायची, हेच आपण शिकणार आहे. तर आपण पार्ट फर्स्ट मध्ये जे पार्ट्स ऑफ स्पीच आहे, जसं नाउन आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, ॲडवर्ब आहे, हे सर्व प्रकार डीपमध्ये शिकणार आहे. मित्रांनो, हा प्रकार तसा अवघड आहे, पण तुम्हाला जर तुमच्या शिक्षकांनी वर्गामध्ये फक्त नाउन, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब हे प्रकार वरचेवर जर शिकवले असतील तर हे प्रकार मी तुम्हाला अतिशय सुंदररित्या शिकवणार आहे, डीपमध्ये शिकवणार आहे. म्हणजे जर नाउन हा प्रकार आपल्याला शिकायचा असेल तर त्याच्यामध्ये कॉमन नाउन्स कोणते आहे, प्रॉपर नाउन्स कोणते आहेत, मटेरियल नाउन कोणता आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाउन कोणता आहे, काउंटेबल अनकाउंटेबल नाउन कोणते आहे, masculine noun and feminine nouns कोणते कोणते आहेत, हे सर्व प्रकार आपण अतिशय चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत. तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये ते चेक करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपण प्रोनाउन्स शिकणार आहे. प्रोनाउन्स म्हणजे सर्वनाम. आता सर्वनाम हे शिकणं खूप खूप महत्त्वाचं असतं. आता मी या ठिकाणी तुम्हाला डीपमध्ये माहिती देणार नाही आहे, तुम्हाला फक्त मी कोणता कोणता सिलेबस कव्हर करणार आहे. तर हे सर्व जे टॉपिक्स आहेत, जसं पर्सनल प्रोनाउन्स आहे, ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउन्स आहे, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स आहेत, यांचं वर्गीकरण कसं करायचं आणि हे लक्षात कसं ठेवायचं. फक्त आम्ही तुम्हाला टीचिंग करणार नाही, तर आम्ही तुम्हाला टेक्निक्स पण देणार आहे, एक्झरसाइज सुद्धा देणार आहे. परीक्षेमध्ये तुमच्या काय काय चुका होणार आहेत हे सुद्धा आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर जे काही ॲडजेक्टिव्ह आहे म्हणजे विशेषणांचे देखील आम्ही तुम्हाला खूप सुंदर सुंदर टेक्निक्स देणार आहेत, उदाहरणं देणार आहेत आणि जे काही डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहेत, डिटर्मिनर्स आहेत, हे सुद्धा आम्ही तुम्हाला खूप छान प्रकारे स्पष्ट करून सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाऊया. मेन व्हर्बचे जे टॉपिक्स आहे म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये पुन्हा व्हर्ब हा एक प्रकार असतो, हा थोडासा किचकट आहे, पण जसं इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापद, पण मूळ क्रियापदांचे देखील अजून प्रकार पडतात. तर ह्या फळ्यावर तुम्ही बघू शकता, जसं लिंकिंग व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, डायनेमिक व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, स्टेटिव्ह व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, रेग्युलर व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, इरेग्युलर व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, याचे सेपरेट व्हिडिओज आम्ही बनवलेले आहेत आणि सर्व व्हिडिओज आम्ही सिक्वेन्स वाईज दिलेले आहे, म्हणजे याच्या सिक्वेन्समध्ये सुद्धा तुम्हाला चेंज करायचा नाही आहे. हा जो पार्ट आहे हा बेसिक पार्ट जरी असला परंतु व्याकरणाच्या दृष्टिकोनातून खूप खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर जे काही प्रायमरी हेल्पिंग व्हर्ब्स आहेत म्हणजेच आपण त्यांना ऑक्झिलरी व्हर्ब्स असं म्हणत असतो, यामध्ये सुद्धा आपला खूप गोंधळ होत असतो, परंतु खूप सुंदर टेक्निक्स मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही पुस्तकातून हे प्रकार वाचू शकता, आमच्याकडे नोट्स पण उपलब्ध आहे, पण जर तुम्ही आमचे व्हिडिओज बघितले सिक्वेन्स वाईज तर तुमचे हे सर्व डाऊट्स क्लिअर होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण separate to be, to have, only be, do, does, डीडचा rule सर्वात महत्त्वाचा रूल आहे. जर तुम्ही तो नियम शिकला नाही तर इंग्रजी व्याकरण शिकून काहीच फायदा होत नाही. मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर आपण ॲडव्हर्ब शिकणार आहे, ॲडव्हर्बची व्याख्या, त्यानंतर काही टेक्निक्स मी तुम्हाला देणार आहे. ॲडव्हर्ब्स ऑफ मॅनर कोणता आहे, ॲडव्हर्ब्स ऑफ प्लेस कोणते आहेत, हे सर्व प्रकार मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यानंतर सर्व प्रकारचे प्रेपोजिशन्स हा देखील महत्त्वाचा भाग आहे. जरी बेसिक पार्ट असला, परीक्षेमध्ये आपल्या कोणत्या कोणत्या चुका होतात पुढे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व syllabus देणार आहे. त्यानंतर all WH questions with their meanings, articles आहेत, ए अँड the articles आहेत, त्यांचे रूल्स आहेत आणि ते कुठे कसे वापरायचे याचे देखील खूप सुंदर सुंदर व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे मित्रांनो, ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, हे कर्म कसं ओळखायचं, त्याहून ट्रान्झिटिव्ह व्हर्ब आणि इनट्रान्झिटिव्ह व्हर्ब कसं लक्षात ठेवायचं, ऑब्जेक्टचे किती प्रकार पडतात, जसं डायरेक्ट ऑब्जेक्ट काय असतं, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट काय असतं, हे देखील आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. त्यानंतर पार्ट बी मध्ये मित्रांनो आपण काय बघणार आहे, म्हणजे जो पार्ट्स ऑफ स्पीच आहे हा पार्ट जरी बेसिक असला परंतु अतिशय किचकट आणि महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे noun, adjectives, adverb, verb, preposition, conjunction हे सर्व प्रकार जर तुम्ही शिकले, दुसरा एक महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे टेन्सेस. या ठिकाणी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी तुम्हाला टेन्सेस अतिशय वेगळ्या पद्धतीने शिकवणार आहे की जे तुम्हाला कोणीही शिकवलेले नसतील. म्हणजेच एक टेन्स एकूण 6 प्रकारांमध्ये शिकायचा असतो. अशाच प्रकारे मित्रांनो टेन्सेसमध्ये एकूण 108हून अधिक प्रकारच्या वाक्यरचना तयार होतात. आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही, आपल्याला इंग्रजीचं व्याकरण कळत नाही, त्याचं मुख्य कारण म्हणजे जे टेन्सेस असतात हे आपल्याला कळत नाही आणि कोणीही तुम्हाला एक टेन्स 6 प्रकारांमधून शिकवत नाही. आणि जरी तुम्हाला ते शिकवले ना, टेन्सेसमधून एकूण 108 प्रकारच्या वाक्यरचना कशा तयार होतात या सर्व बेसिक वाक्यरचनेमध्ये एक प्रकारचं ग्रामर लपलेलं आहे, हे मी तुम्हाला प्रूव्ह करून देणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रत्येक टेन्स झाल्यानंतर use correct form of verbs, recognize the tense आणि टेन्सेसमध्ये सुद्धा तुम्ही खूप प्रकारचं ग्रामर शिकू शकता.
जरी हा प्रकार तुम्हाला सोपा वाटत असेल, आमच्या ॲप व्हर्जनमधून बघत असताना तुम्हाला नवीन टेक्निक्स मिळणार आहे की जे टेक्निक्स तुम्हाला आतापर्यंत कोणीही दिलेले नाहीत. म्हणजेच या कोर्सचा अजून एक तुम्हाला फायदा होणार आहे की टेन्सेसच्या माध्यमातून एकूण 108 प्रकारचे सूत्र हे मी तुम्हाला शिकवणार आहे आणि ते कसे लक्षात ठेवायचे, प्रॉपर टेन्सेसचा यूज कसा करायचा. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही टेन्सेस शिकत असाल, टेन्सेस नंतर आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हा शिकलाच पाहिजे. जर तुम्ही ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस जर नाही शिकला, पण तो केव्हा शिकायचा? जर तुम्हाला टेन्सेस माहिती असतील तरच ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस शिकून उपयोग असतो. म्हणूनच आमच्या ग्रामरच्या कोर्सला एक सिक्वेन्स आहे. जर मी तुम्हाला प्रथम पॅसिव्ह शिकवला आणि नंतर टेन्सेस जर शिकवले तर तुम्हाला ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस काहीच कळणार नाही. म्हणून प्रत्येक प्रकाराला एक सिक्वेन्स आहे. मग आपण टेन्सेस शिकल्यानंतर ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसचे एवढे सर्व टॉपिक्स आपण कव्हर केलेले आहेत. म्हणजे सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट टेन्सचा पॅसिव्ह कसा करायचा, त्यानंतर कॉन्टिन्युअस टेन्सेसचा पॅसिव्ह कसा करायचा, त्यानंतर परफेक्ट टेन्सेसचा पॅसिव्ह कसा करायचा, कोणते टेक्निक्स लक्षात ठेवायचे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचा पॅसेज कसा करायचा, मॉडेलचा पॅसेज कसा करायचा, हे आपण शिकणार आहे. आणि खूप सुंदर टेक्निक देणार आहे की जे टेक्निक मी 20 वर्षांपासून असंख्य मुलांना शिकवत आहे. मी फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10,000 अधिक शिक्षकांना स्पोकन इंग्लिशचं आणि ग्रामरचं मार्गदर्शन केलेलं आहे. याचे असंख्य दाखले माझ्याकडे उपलब्ध देखील आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही ऍक्टिव्हचा पॅसेज करणार आहे, पण व्हर्बल क्वेश्चनचा देखील पॅसेज करता आला पाहिजे, WH क्वेश्चनचा देखील पॅसेज करता आला पाहिजे, कारण ग्रामर जर शिकायचं असेल तर ते मुळातून आपल्याला शिकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करू शकता, पण पॅसिव्हचा ऍक्टिव्ह करताना कोणतं टेक्निक वापरणार आहे? खूप सुंदर टेक्निक्स माझ्याकडे उपलब्ध आहे आणि हेच टेक्निक तर ह्या पार्टचे एकूण 14 ते 15 अधिक टॉपिक्स माझ्याकडे आहेत. खूप सुंदर व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह शिकत असतात त्याच्यानंतर आपण डायरेक्ट इनडायरेक्ट शिकतो. असं का बरं? कारण आपले एक सिक्वेन्स लागते. म्हणजे तुम्ही टेन्सेस शिकलेला असतात, टेन्सेसचे फॉर्म्युलाज तुम्हाला माहिती असतात, त्यानंतर लगेच तुम्ही ऍक्टिव्ह पॅसिव्ह शिकता आणि त्याच्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट शिकत असताना सुद्धा तुम्हाला टेन्सेसचा सुद्धा बेस परफेक्ट असावा लागतो. म्हणून डायरेक्ट इनडायरेक्ट जेव्हा मी तुम्हाला शिकवणार आहे ना, त्यावेळेस तुम्हाला एक नवीन टेक्निक मिळणार आहे की जे डायरेक्ट इनडायरेक्ट आमचे वडील 35 वर्षाहून अधिक जास्त वर्ष आमच्या मुलांना शिकवत होते. आमच्या वडिलांचे काही टेक्निक्स मी वापरणार आहे. आमच्या वडिलांचं नाव स्वर्गीय V. T. Shinde sir. 1972 मध्ये त्यांनी संगमनेर सारख्या शहरामध्ये इंग्रजीचे क्लासेस सुरू केले. त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या खूप अडचणी होत्या, खूप विद्यार्थी नापास होत होते आणि तेव्हापासून ते शिकवत होते. लहानपणापासून मी त्यांचं टेक्निक बघत होतो, अभ्यासत होतो आणि त्यांचे असंख्य टेक्निक्स मी या ठिकाणी वापरत आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, चेंज व्हॉइस असेल, हे सर्व टेक्निक्स मी त्यांचेच वापरतो आहे आणि त्यांच्याकडे शिकवण्याचा एक प्रचंड अनुभव होता. त्यांची शिकवण्याची शैली देखील खूप सुंदर होती. हे जे काही डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्हाला अवघड वाटतं, असंख्य विद्यार्थ्यांना समजत नाही, याचे नियम कसे लक्षात ठेवायचे, चटकन एखाद्या वाक्याचं इनडायरेक्ट कसं करायचं, त्याचे देखील काही पार्ट्स आहेत. हे सर्व पार्ट्स आम्ही तुम्हाला समजून सांगितलेले आहेत. जसं विधानार्थी वाक्याचं इनडायरेक्ट कसं करायचं, व्हर्बल क्वेश्चनचं इनडायरेक्ट कसं करायचं, WH क्वेश्चनचं इनडायरेक्ट कसं करायचं, आज्ञार्थक वाक्याचं इनडायरेक्ट कसं करायचं, एक्सक्लेमेटरी म्हणजे उद्गारवाचक वाक्याचं इनडायरेक्ट कसं करायचं, हे कसं सोडवायचं, हे सगळे टेक्निक्स आम्ही देणार आहे. म्हणजे फक्त वरचेवर तुम्हाला शिकवणार नाही तर तुम्हाला टेक्निक्स देणार आहे. त्यानंतर आपण पंक्च्युएशन शिकणार आहे, कारण या पार्टच्या नंतर डायरेक्ट हा पार्ट जर शिकवला तर तो चटकन तुमच्या लक्षात बसू शकतो, कारण तेथे रिपोर्टर, लिस्नर तुम्हाला माहिती झालेले असतात. त्यानंतर अजून एक आमच्या विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा प्रकार म्हणजे डिग्रीज ऑफ कंपॅरिझन. ह्याचे आपण खूप सुंदर व्हिडिओज बनवलेले आहेत. 3 पार्ट्समध्ये आपण डिग्री कव्हर केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर टेक्निक्स मी तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता कोणते कोणते टॉपिक्स आम्ही अजून कव्हर केलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत जे काही टॉपिक्स बघितले होते हे थोडेसे मोठे टॉपिक्स होते, पण परीक्षेमध्ये तुम्हाला असे छोटे छोटे टॉपिक्स येतात आणि तुमचे मार्क्स कमी होतात. तर ते सर्व टॉपिक्स आम्ही कव्हर केलेले आहेत. तर ते सर्व टॉपिक्स कोणते कोणते आहेत, जसं ॲज सुन ॲजच्या वाक्याचं नो सुनरचं वाक्य करणं, नो सुनरच्या वाक्याचं ॲज सुन ॲजचं वाक्य करणं, त्यानंतर हार्डली वेनचं वाक्य करणं, ॲज सुन ॲजच्या वाक्याचं हार्डली when किंवा स्केअर्सली वेनचं वाक्य करणं आणि नो सुनर दॅनच्या वाक्याचं स्केअर्सली when किंवा हार्डली वेनचं वाक्य करणं. परंतु सर नुसतं करायचं नाही आम्हाला, आम्हाला टेक्निक्स पाहिजे, एक्झरसाइज द्या आणि आमच्या काय काय चुका होतात हे देखील समजून सांगा. तर हे सर्व मी ॲप व्हर्जनमध्ये समजून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ॲड अ क्वेश्चन टॅग खूप सोपं वाटेल, परंतु याचे नियम खूप अवघड आहेत. जर तुम्ही ॲड अ क्वेश्चन टॅग जर नीट अभ्यासला तर तुम्हाला कळेल ॲड अ क्वेश्चन टॅग हा देखील प्रकार मोठा आहे, थोडासा किचकट आहे. त्यानंतर मेक एक्सक्लेमेटरी, मेक ॲसर्टिव्ह हा प्रकार देखील आपण शिकणार आहे. त्यानंतर इफच्या वाक्याचं अनलेसचं वाक्य कसं करायचं आणि अनलेसच्या वाक्याचं इफचं वाक्य कसं करायचं, व्हाईस अँड व्हर्सा, हे देखील आपण शिकणार आहे. त्यानंतर मित्रांनो अफर्मेटिव्ह अँड निगेटिव्ह हा एक प्रकार थोडासा किचकट आहे, म्हणजे होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करा, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करा. हे सर्व आपण including exercise, including techniques, including technical methods and including comprehension methods या सर्व पद्धतींच्या सहाय्याने शिकणार आहे. म्हणजेच जर तुम्हाला ग्रामर शिकायचं असेल तर तुम्ही दोन पद्धतींच्या माध्यमातून शिकू शकता. एक टेक्निकल मेथडच्या सहाय्यानं काही शब्दांची अदलाबदल करून तुम्ही एखादं वाक्य सोडवू शकता आणि काही वाक्य तुम्ही समजून उमजून घेऊन देखील सोडवू शकता. त्यानंतर frame a WH type questions to the underline word, अधोरेखित केलेल्या शब्दावर प्रश्न तयार करा. हे देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास विचारतात. म्हणजे ग्रामरमध्ये तुम्हाला कोणते प्रश्न विचारले जातील हे आपण सांगू शकत नाही. हे सर्व टॉपिक्स आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. मेक व्हर्बल क्वेश्चन म्हणजे सहायकारी क्रियापदाने सुरू होणारा प्रश्न तयार करा. Not only but अल्सोला सुद्धा खूप नियम आहे, ते सुद्धा मी खूप छान प्रकारे समजून सांगितलेले आहेत. As well as, neither nor असेल, इदर ऑर असेल. त्यानंतर कंबाईन एक्झरसाइज सुद्धा मी दिलेला आहे, टेक्निक सुद्धा मी प्रोव्हाइड केलेले आहे. मित्रांनो थोडासा मी फास्ट जातोय कारण सिलेबस थोडासा मोठा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे कारण मी तुम्हाला अजून काही महत्त्वाची माहिती देणार आहे. त्यानंतर present participles and past participles हे प्रकार देखील आपण शिकणार आहे. आता तुम्हाला आवड वाटेल सर प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे काय, पास्ट पार्टिसिपल म्हणजे काय, आणि जरी नाही समजलं ग्रामरचा संपूर्ण कोर्स अभ्यासल्यानंतर तुमच्या लक्षात ह्या सर्व गोष्टी येणार आहे. तर एखाद्या क्रियापदाला तुम्हाला ING प्रत्यय लावण्यास सांगतात, दोन वाक्यांचं एक वाक्य करण्यास सांगतात, सिंपल सेंटेन्सचा एक प्रकार आहे. पण ते पुढे शिकण्याच्या अगोदर काही टॉपिक्स आपण शिकत असतो, परीक्षेमध्ये तुम्हाला असे देखील प्रश्न येतात. Use verb plus ING, by plus ING, after plus ING, on plus ING, while plus ING, हे प्रकार कसे सोडवायचे हे सुद्धा टेक्निक मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर हे सर्व प्रकार तुम्ही बघू शकता. यूज बी गोइंग टू असेल, एबल टू असेल, अनेबल टू असेल, दो अल्दो असेल, यूज टू असेल, यूज प्रॉपर मॉडेल्स असेल, मेक पोलाइट रिक्वेस्ट असेल, हे सर्व प्रकार मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे व्होकॅब्युलरीचा, सफिक्स आणि प्रेफिक्स. तुमच्यासाठी खूप सफिक्सेस आणि प्रेफिक्सेस आम्ही तयार केलेले आहेत. हे प्रकार आपण का बरं तयार केलेले आहेत? कारण आपल्याला परीक्षेमध्ये make noun, make adjective, make adverb असे प्रश्न विचारले जातात, मेक व्हर्ब्स, आणि आमचे विद्यार्थी गोंधळतात, परिणामी त्यांना व्याकरणामध्ये कमी मार्क्स पडतात. तर हे नाऊन, ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब बनवणं जरी सोपं असलं, एकदा सफिक्स आणि प्रेफिक्सचं आकलन झालं की नाऊन, ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब बनवणं खूप सोपं असतं, परंतु व्होकॅब्युलरीच्या दृष्टिकोनातून हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण क्लॉजेसवर येणार आहे, उपवाक्य यांच्यामध्ये सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे. नाऊन क्लॉज म्हणजे काय, ॲडजेक्टिव्ह क्लॉज म्हणजे काय, ॲडव्हर्ब क्लॉज म्हणजे काय. नाऊन क्लॉजमध्ये देखील प्रकार असतात, ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये देखील प्रकार असतात, ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये देखील प्रकार असतात. हे थोडेसे जरी किचकट असले तरी पण जर टेक्निक लक्षात आलं तर तुम्हाला समजणार आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांना सगळ्यात अवघड वाटणारा प्रश्न म्हणजे make simple sentence, make compound sentence and make complex sentence. हा प्रकार आपण अतिशय शेवटी का बरं दिलेला आहे? जर संपूर्ण व्याकरण जर तुम्ही शिकलं ना तरच तुम्ही वाक्याचं एकत्रीकरण करू शकता, सिंपल सेंटेन्स बनवू शकता, कंपाऊंड सेंटेन्स बनवू शकता किंवा कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस बनवू शकता. म्हणजे कॉम्प्लेक्स सेंटेन्सेसमध्ये as soon as, no sooner, hardly when असे प्रकार येतात, पण त्याच्यासाठी ते प्रकार प्रथम अभ्यासले पाहिजे, तेव्हाच आपण हा प्रकार शिकू शकतो. असं होणार नाही का मी सुरुवातीला तुम्हाला सिंपल, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स सेंटेन्स शिकवल आणि त्यानंतर तुम्हाला हे सर्व समजेल, असं होत नाही. म्हणून प्रत्येक प्रकाराला एक सिक्वेन्स आहे आणि ह्या सिक्वेन्सनी जर तुम्ही व्हिडिओज बघितले तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो ऑल फिगर्स ऑफ स्पीच, भाषेचे अलंकार हे सुद्धा मी तुम्हाला खूप छान प्रकारे समजून सांगितलेले आहे. आमच्या नोट्समध्ये साई ग्रामर मोस्ट सिम्प्लिफाईडमध्ये हे सर्व टॉपिक्स उपलब्ध आहे, परंतु जे शिकवण्याचं टेक्निक आहे हे तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो रायटिंग स्किलचा प्रकार आहे हा खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचा व्याकरणाचा बेस परफेक्ट झाला तर रायटिंग स्किलचा बेस सुद्धा परफेक्ट होत असतो. परंतु यासाठी तुम्हाला इंग्रजीच्या वाक्यरचना आल्या पाहिजे, इंग्रजी भाषा काय आहे हे कळले पाहिजे, इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस पाहिजे. आणि जरी ते तुम्हाला थोडंफार समजत असेल, रायटिंग स्किल्समध्ये सुद्धा आपण काही टेक्निक्स वापरून परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवू शकतो. परंतु काही प्रश्न कसे सोडवायचे, आता हा प्रकार तो सोपा आहे, जसं लेटर रायटिंगमध्ये तुम्हाला माहितीच आहे, इनफॉर्मल लेटर आहे, फॉर्मल लेटर आहे, ॲप्लिकेशन लेटर आहे. पण ते लिहिताना नेमक्या काय काय चुका होतात, एखादं आनंददायक पत्र आलं ते कसं लिहायचं, त्याचा मायना कसा पाहिजे, त्याची सुरुवात कशी पाहिजे, समारोप कसा करायचा, दुःखद बातमी असेल ते पत्र कसं पाहिजे, त्याची सुरुवात कशी पाहिजे, याचे देखील फॉर्मॅट्स मी तुम्हाला डिजिटल बोर्डवर खूप सुंदर प्रकारे समजून सांगितलेले आहे. आणि फॉर्मल लेटर हे लिहिण्यास इनफॉर्मल लेटरपेक्षा सोपे असतात, पण टेक्निक जर समजले, काही गोष्टी जर समजल्या तर तुम्ही फॉर्मल लेटर देखील चूज करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन लेटर हा एक प्रकार आहे. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, इयत्ता 7वीपासून ते 12वीपर्यंत संपूर्ण ग्रामर हे एकच असतं, फक्त काही वाक्य तुम्हाला बदलून येतात. म्हणजे 7वी 8वी 9वीला तुम्हाला सोपे वाक्य येतील, 11वी 12वीला तुम्हाला थोडेसे अवघड वाक्य येतील.
आणि फार काही अवघड पण वाक्य येणार नाही. आता तुम्हाला एक प्रश्न पडेल, सर 7वीपासून ते 12वीपर्यंत एकच कोर्स कसा? कारण ग्रामर कधीच बदलत नाही. जसं 10वीला जे डायरेक्ट इनडायरेक्ट आहे तेच डायरेक्ट इनडायरेक्ट 12वीला देखील असणार आहे, MA देखील असणार आहे, तेच नियम कॉम्पिटेटिव्ह एक्झामला देखील असणार आहे. म्हणून ग्रामर कधी बदलत नाही हा सर्वांचा विचार करून आम्ही हा कोर्स डिझाईन केलेला आहे. त्याच्यानंतर एक समरी रायटिंग हा एक प्रश्न तुम्हाला असतो, उत्तम मार्क्स त्यामध्ये मिळू शकतात. नोट मेकिंग काय आहे हे प्रकार तुम्ही प्रथम ऐकत असाल तर हे परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न आहेत. त्यानंतर लिफलेट्स हा एक प्रकार येतो. लिफलेट्स हा प्रकार कोणता आहे? आता 7वीच्या मुलांना जरी हा प्रकार नसेल, इथून पाठीमागचे जे काही ॲटम्स आहेत ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमच्या परीक्षेला कोणते कोणते ॲटम्स तुम्हाला विचारतात आणि त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. पण 10वीच्या, 11वीच्या, 12वीच्या विद्यार्थ्यांना leaflets, note making, news writing हे प्रकार हमखास विचारतात. पण ते लिफलेट्स कसे लिहायचे, हिस्टॉरिकल लिफलेट म्हणजे काय, टुरिस्ट लिफलेट म्हणजे काय, आणि लिफलेटचा अर्थच माहीत नसतो, परिणामी त्यांना कमी मार्क्स मिळतात. आणि त्याच्यानंतर जी न्यूज रायटिंग आहे, म्हणजे न्यूज रायटिंग कशी लिहायची, आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा खूप गोंधळ होतो. पण ॲक्सिडेंटल न्यूज जर आली, काही ठराविक वाक्य पाठ करा, त्या न्यूजमध्ये ते वाक्य पेरून द्या, थोडेफार बदल करा आणि आपली न्यूज कंप्लीट करा. अशी सुद्धा टेक्निक्स मी तुम्हाला दिलेले आहेत. मग पॉलिटिकल न्यूज कशी लिहायची, त्यानंतर स्पोर्ट न्यूज कशी लिहायची, इन्फॉर्मेटिव्ह न्यूज कशी लिहायची, हे सुद्धा टेक्निक्स मी तुम्हाला दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्टोरी रायटिंग हा एक प्रकार असतो, कॉमन आहे परंतु महत्त्वाचा आहे. परंतु काय काय चुका होतात, मार्क्स कुठे कमी होतात आणि कोणते टेक्निक्स वापरायचे. काही विद्यार्थ्यांना फक्त इतकंच कळतं की स्टोरी रायटिंग हा प्रकार सोपा आहे. नाही, आम्ही तुम्हाला हे पण शिकवणार आहे तुमचे मार्क्स कुठे कमी होतात. त्यानंतर रिपोर्ट रायटिंग असेल, ईमेल रायटिंग असेल, स्पीच रायटिंग असेल, डायलॉग रायटिंग असेल, हे सर्व प्रकार आम्ही तुम्हाला समजून तर सांगणारच आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही आमच्या ॲप व्हर्जनमध्ये हा कोर्स बघत असाल तर ह्या कोर्सची व्हॅलिडिटी 1 ते 1.5 वर्षापर्यंत असू शकते. त्याच्यानंतर या कोर्सबरोबर आम्ही तुम्हाला पुस्तकं प्रोव्हाइड का करत नाही, कारण आमचा जो 60 to 90 डेजचा स्पोकन इंग्लिशचा कोर्स आहे, ऑलरेडी आम्ही त्याच्यामध्ये 4 पुस्तकं प्रोव्हाइड करत असतो आणि तुम्हाला या ठिकाणी डबल डबल पुस्तकं घेण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, जर तुम्हाला या कोर्सबरोबर जर आमचे 4 पुस्तकं हवे असतील तर त्याची किंमत वेगळी असेल, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो आमचं मराठी इंग्लिश व्हर्जनचं ॲप आहे ते VT Shinde's classes आहे आणि हिंदी इंग्लिश व्हर्जनचं जे ॲप आहे ते you can speak it and app आहे, त्यामध्ये आम्ही हिंदी भाषेतले सर्व कोर्सेस बनवलेले आहेत. आणि VT Shinde spoken kit and क्लासेसमध्ये आम्ही मराठी इंग्लिश व्हर्जनसाठी व्हिडिओज बनवलेले आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट, सर स्पोकन इंग्लिशमध्ये आम्ही काही ग्रामर शिकू शकतो का? हो, तुम्ही ग्रामर शिकू शकता, पण मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे की तेथे आम्ही जे टेक्निक्स वापरलेले आहेत ते वेगळे आहेत, कारण तिथे बोलण्याचे टेक्निक जादा आहे. तेथे देखील तुम्ही ग्रामर शिकू शकता, परंतु बोलण्याच्या टेक्निक्सवर आम्ही जास्त भर देत असतो. आणि या ठिकाणी तुमचे रूल्स असतात, फॉर्म्युलाज असतात, तुमच्या चुका कुठे कुठे होऊ शकतात, एक्झरसाइज असतो, मग अशा गोष्टींवर आम्ही जास्त भर दिलेला आहे. आणि जर आम्ही स्पोकन इंग्लिश आणि ग्रामर जर एकत्र केलं ना तर तुमचा गोंधळ होण्याची शक्यता असते, म्हणजे तुम्ही ग्रामर पण शिकू शकणार नाही आणि स्पोकन इंग्लिश पण शिकू शकणार नाही. म्हणूनच आमच्या फाउंडेशनला जो 35 वर्षांहून अधिक अनुभव आहे त्या अनुभवातून आम्ही हे सर्व कोर्सेस तयार केलेले आहेत आणि आम्हाला तुमच्या अडचणी पूर्ण माहिती आहेत. मित्रांनो, इंग्रजी भाषा खूप सोपी आहे, फक्त तुम्हाला गरज आहे प्रॅक्टिसची, सरावाची, अभ्यासाची आणि योग्य मार्गदर्शनाची. तुमच्याकडे जर योग्य टीचर असेल, योग्य गुरु असेल, योग्य मार्गदर्शक असेल ना, तर इंग्रजी भाषेमध्ये तसं काहीच नाही आहे. आपण विनाकारण बाऊ करून घेतलेलं आहे का इंग्रजी भाषा ही खूप अवघड आहे. मग आत्ता हे जे काही सर्व प्रकार मी तुम्हाला फळ्यावर जे दाखवलेले आहेत, हे सर्व प्रकार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. आमच्या ॲपमध्ये नवीन नवीन अपडेट्स हे होत राहतात. आम्ही उत्तम उत्तम व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो. म्हणजे जर आम्हाला इन फ्युचर वाटलं एखाद्या पार्टची ॲडिशन करायची आहे तर ती ॲडिशन आम्ही करू शकतो. अजून तुमच्या जर काही सूचना असतील तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअपवर किंवा आमच्या ॲप व्हर्जनमध्ये चॅट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकतात. अशा प्रकारे जो कोर्स आहे हा अतिशय छान आहे, उत्कृष्ट आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही डेमो व्हिडिओज बघायचे आहे आणि ते डेमो व्हिडिओज बघून तुम्हाला योग्य निर्णय घ्यायचा आहे आणि हा कोर्स अतिशय कमी किमतीत परचेस करायचा आहे. आणि ज्या काही आमच्या ऑफर्स असतात ह्या ठराविक वेळेपर्यंतच असतात. म्हणून मित्रांनो, अतिशय सुंदर कोर्स तुम्हाला अतिशय कमी किमतीत मिळत आहेत, त्याचा अभ्यास करा, कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवा आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जा. So wish you all the best.